नमस्कार, Times Nine News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थीच्या उत्सवानिमित्त गौरींचं देखील आगमन होतं आणि या गौरींच्या आगमनासाठी अकलूजमध्ये, या अकलूज शहरामध्ये जय्यत तयारी आपल्याला पाहायला मिळते. बाजारपेठ अक्षरशः तुडुंब भरलेली आहे. याच अनुषंगाने ज्या गौरींसाठी लागणारे जे काही साहित्य आहे, जसे की आपण पाठीमागे या माझ्या साईडला पाहू शकता, या आडण्या आहेत, याच आडण्यावरती गौरींचं सजवले जाते. या ठिकाणी गौरींसाठी लागणारे जे काही हात असतील ते आहेत, या ठिकाणी मुखवटे आहेत. अशाच पद्धतीनं हे सगळे साहित्य घेतले जातं आणि ते साहित्य घेतल्यानंतर आपण गौरींचं हे पूजेसाठी केले जातं. आता गौरी पूजन म्हटलं की आनंदाचं वातावरण आणि याच आनंदाच्या वातावरणामध्ये पाहू शकता या ठिकाणी दुकानं अशी मोठमोठ्या थाटामाटात अशी दुकानं लागलेली आहेत आणि याच ठिकाणी आपल्याबरोबर जे ज्यांनी दुकान हे लावलेलं आहे, ज्यांनी हे स्टॉल लावलेलं आहे ते आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना विचारूया नक्की या गौरींच्या आगमनाची तयारी आपल्या व्यवसायावर कशा पद्धतीने चालू आहे आणि नक्की काय. मावशी नमस्कार, कशा पद्धतीनं हे
नमस्कार. ही गौरी गण गणपती पाऊस पडल्यानंतर आम्हाला गिऱ्हाईक भरपूर आहे. त्यांच्या आशीर्वादाने गौरी गणपतीच्या ह्याच्याने हां आशीर्वाद हो, बऱ्यापैकी आहे आम्हाला गिऱ्हाईक.
गौरी गणपतीचे गिऱ्हाईक बऱ्यापैकी होते का? बऱ्यापैकी आहे.
हो.
आपण पाहू शकता की या ठिकाणी यांना देखील बऱ्यापैकी यांना या ठिकाणच्या लक्ष्मीच्या गौरींसाठी लागणाऱ्या ज्या आडण्या आहेत या सगळ्या संपूर्ण यांच्या बऱ्यापैकी खप झालेला आहे. या ठिकाणी याच गौरींसाठी लागणारं जे काही मिठाई असतील ते मिठाई देखील आपण इथे या ठिकाणी पाहू शकता. जे करंजी म्हणतात ते कानोले म्हणतात या ठिकाणी हे देखील आहेत, गुडीशेव म्हणतात ते देखील आहेत, लाडू आहेत, जिलेबी आहेत, विविध प्रकारचे इथं एक प्रकारची मिठाई आहेत आणि मिठाईवाले देखील आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव आरिफ पटेल.
बरं, आता हे पाहू शकता आपण एक मुस्लिम समाजाचे आरिफ पटेल आहेत आणि यांनी मिठाईचं दुकान या ठिकाणी मोठं थाटामाटात त्यांनी ओपन केलेलं आहे. इथं कशा प्रकारे आज तुम्हाला कस्टमर झाले, कशा प्रकारे गिऱ्हाईक आहे तुमच्याकडं?
यंदाचं वर्ष बघता हे पाऊस काळ चांगल्या पद्धतीचा झाल्याने शेतकरी वर्गामध्ये थोडासा आनंद आहे आणि त्या अनुषंगानं महालक्ष्मीचं आगमन असल्यामुळं त्या ठिकाणी बाजारपेठ सध्या तरी भरभरून वाहते आणि अपेक्षा आहे की संध्याकाळपर्यंत चांगल्या प्रकारची विक्री या मार्केटमधून होणे अपेक्षित आहे.
चांगल्या प्रकारची विक्री होणं अपेक्षित आहे आणि आता बऱ्यापैकी विक्री झाली का?
हो, बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी विक्री देखील झालेली आहेत आणि या ठिकाणी जे लागणारं मोदक आहेत आपण पाहू शकता, मोदक आहेत, जिलेबी आहेत, अशा अनेक प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिठाईच्या इथं आहेत, बालुशा आहेत, अनेक प्रकारच्या म्हणजे तुम्ही पाहू शकता अनेक प्रकारच्या मिठाई या ठिकाणी अशा लागलेल्या आहेत, त्याची दुकानं लागलेली आहेत. आणखीन पुढं आपण तुम्हाला दाखवणार आहोत की कशा प्रकारे गौरींच्या आगमनासाठी जे लागणारे जे साहित्य लागतात ते पण तुम्हाला. गौरी म्हटलं की उत्साहाचं वातावरण आणि याच गौरींना सजवण्यासाठी जे काही लागणारं साहित्य आहेत आपण या ठिकाणी पाहू शकता कशा मोठ्या पद्धतीनं इथं सजावटीचं सामान आहेत अवेलेबल आहेत आणि याच सजावटीच्या सामानासाठी लागणारे जे काही वस्तू आहेत देखाव्याचे हे संपूर्ण वस्तू या ठिकाणी अवेलेबल आहेत. आज गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आहे आणि या गौरी पूजनाच्या शुभ मुहूर्तासाठी पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस पर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. आणि आज रविवार एक एकतीस ऑगस्ट, आज खरं म्हटलं तर गौती गौरींचं आज आवाहन म्हणजे आगमनाचा दिवस आहे. उद्या सोमवार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस उद्या गौरींचं पूजन केलं जातं आणि मंगळवार दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे गौरींचं विसर्जन केलं जातं. खरं बघायला गेलं तर गौरींना पहिल्या दिवशी हे नैवेद्य म्हणून खरं सांगितलं तर त्यांना भाजी आणि भाकरीचं हे नैवेद्य दिलं जातं आणि याच अनुषंगाने गौरींचं आगमन या अकलूजमध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये पार पडल्याचं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीनं अकलूजची दुकानं हे अक्षरशः स्टॉलने अशी रंगीबेरंगी फुलांनी सजलेले आहेत. या ठिकाणी महिलांचा देखील खूप उत्स्फूर्त प्रतिसाद असं या दुकानाला पाहायला मिळतोय. अकलूज परिसरामध्ये बऱ्यापैकी महिला देखील या महिला वर्ग देखील अकलूजमध्ये गौरींच्या सजावटीचं सामान घेण्यासाठी आलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी काही महिला भगिनी ते काही ताई ताई कुठून आला तुम्ही आणि कशा प्रकारे हे उत्साह तुमच्या मनामध्ये, आनंद काय म्हणतोय आज गौरींच्या? बोला बोला.
विजोरीला आलोय, विजोरीवरून आलोय आम्ही अकलूजला.
विजोरीवरून आलात आणि काय काय कशी प्रकारची तुमची तयारी चालू आहे
हा आहे दीपावलीच्या वरची.
दीपावलीच्या वरची? दीपावलीचा आनंद कसा असतो त्याच प्रकारचा आनंद आज हा गौरी उत्सवाचा आहे आणि या उत्सवामुळं बऱ्याचशा महिला देखील खूप आनंदित आहेत. आपल्या या गौरींच्या पूजनासाठी पाच पाच फळांचं असं नैवेद्य दाखवलं जातं. याच अनुषंगाने अकलूज येथील फळं मार्केटमध्ये देखील खूप वेगवेगळ्या प्रकारची आहेत. आपण पाहू शकता अननस आहेत, मोसंबी आहेत, पेरू आहेत, सीताफळ आहेत, केळी आहेत, चक्कू आहेत, इकडं डाळिंब आहेत, असे अनेक प्रकारची फळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे फळं घेण्यासाठी देखील लोकांची गर्दी लागलेली आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा स्टॉलवरती अशाच पद्धतीनं गौरींच्या आगमनांच्या साठी लागणारे जे काही साहित्य, जे काही फळं आहेत, हे फळं देखील या ठिकाणी घ्यायला घेण्यासाठी काही पुरुषमध्ये देखील आलेले आहेत. काका, आपण कुठून आलात आणि कशा पद्धतीने हे आनंदाचं वातावरण आहे?
एक नंबर आनंदाचं वातावरण आहे.
एक नंबर.
आपण चाकोरे गावातून आलो.
साकोरे गावातून आला आणि आनंद कसा, म्हणजे काय काय तुम्ही आता काय वस्तू घेतात?
हां,
काय
आता आपण सगळ्याच वस्तू घेतो इथल्या आहेत एवढ्या.
आहेत एवढ्या सगळ्या वस्तू घेतल्या त्या.
हो, सगळ्या वस्तू घेतो. हां,
आणि गौरींच्या आगमनाची ही जी तयारी म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत
आम्ही पंधरा वर्षापासून हे बरं जाऊ द्या, बस ते पाहुणा ए पाहुणे इकडे.
पंधरा वर्षापासून करतात. पंधरा वर्षापासून यांची या घरामध्ये गौरींचं आगमन केलं जातं, उत्साह आहे. या ठिकाणी पाहू शकता मिठाई, ज्या ठिकाणी मिठाई लागल्या जाते अशी मिठाईची दुकानं देखील या ठिकाणी अशी सजलेली आहेत. अनेक प्रकारच्या मिठाया या ठिकाणी गौरींच्या स्वागताच्या तयारीसाठी, गौरींना नैवेद्य दाखवण्याच्या तयारीसाठी या ठिकाणी लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं मिठाई देखील या ठिकाणी चालू आहे. आणि खरं सांगायला गेलं तर गौरी गणपतीच्या या सणासाठी घरामध्ये जर देवी गौरीचे आगमन झाले तर घरामध्ये आरोग्य, संपत्ती, आनंद आणि समृद्धी आणते असं म्हटलं जातं. खरं सांगायला गेलं तर गौरी गणपतीच्या आगमनाची तयारी आपण या ठिकाणी देखील गौरींच्या आगमनासाठी लागणारे जे काही साहित्य, जे काही मिठाई आहेत या ठिकाणी याच मिठाईचे दुकान आहे. या मिठाईचं दुकान हा खूप मोठ्या थाटामाटात असं त्यांनी असं ओपन केलेलं आहे आणि या दुकानाचे ओनर आहेत या ठिकाणी आपल्याबरोबर त्या दुकानाचे ओनरचे ताई आहेत. आपण त्यांना विचारूयात की नक्की कशा प्रकारे त्यांना गिराईक आहेत आणि कशा प्रकारे त्यांच्या मिठाईला प्रतिसाद लोक देत आहेत. ताई, कशा प्रकारे चाललाय हा मिठाईचा
आम हो, खूप छान पद्धतीने आमच्या इथे प्रतिसाद दिला जातोय. गौरी गणपतीला लागणारे जे काही साहित्य, जे काही मिठाई केलेली आहेत, अनारसे, शंकरपाळे, या सगळ्या प्रकारचे आम्ही प्लास्टिकच्या डब्यामध्ये पॅकिंग केलेले आहे, म्हणजे गिऱ्हाईकाला द्यायला अगदी सोप्या पद्धतीने दिले जाईल.
यावर्षी ह्याच्यामध्ये पॅकिंग केलं आपण, डब्यामध्ये पॅकिंग.
हो,
आणि याची किंमत अशी लोकांना परवडेबल अशी आहे का, का ती महागडी आहे गोष्ट?
आ, फक्त पन्नास रुपयाला आम्ही लावलेले.
फक्त पन्नास.
बाहेर ऐंशी रुपये आहे, बाहेर ऐंशी रुपये, आम्ही पन्नास रुपये लावलेले आहे, जेणेकरून गोरगरीब जनतेला सुद्धा हा सण व्यवस्थित साजरा करता यावा.
हो, फक्त पन्नास रुपये, बाहेर ऐंशी रुपयाला दर आहे. या उद्देशाने आम्ही.
या उद्देशानं गोरगरीब लोकांना अक्षरशः हा उत्सव आनंदाने साजरा करता यावा यासाठी योग्य ती किंमत रास्ते भावामध्ये त्यांनी ह्या मिठाईचं या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेलं आहे. आपल्याबरोबर आणखीन एक ताई ते मगाचपासून बघतायत की मला बोलायचं मला बोलायचं, लोकांचं बोलण्यासाठी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद हवा आहे आणि या ताईंचा आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशा प्रकारे हा आनंद, हा उत्सव कशा प्रकारे?
हां, सामान्य जनतेला पण ह्याचा लाभ घेता यावा यासाठी कमी रेटमध्ये माल ठेवलेला आहे त्यांनी आणि उच्च प्रतीचा माल कमी रेटमध्ये ठेवलेला आहे.
उच्च प्रतीचा माल उच्च प्रतीचा माल हा कमी रेटमध्ये ठेवलेला आहे. एक आनंद देखील या दुकानदारांचा एक आनंद आहे, घेणाऱ्यांचा तर खूप वेगळाच आहे. या गौरीच्या सणामध्ये पानाचं देखील खूप मोठं महत्त्व आहे, त्याला नागवेली म्हटलं जातं. याच पानासाठी खूप मोठ्या प्रमाणात यांना सुद्धा गिऱ्हाईक लागले जातं आणि ज्यांनी हा पानाचा स्टॉल लावलेला आहे हे पानाचे स्टॉलचे व्यापारी आपल्याबरोबर. काय वाटतं भाई तुम्हाला, कशा प्रकारे हे पानाचं
ही आज महालक्ष्मीच्या उद्या इडं घ्यायला पानं लागतात आणि तेवढ्यासाठी ही पानं आज कमीत कमी आम्ही दहा पंधरा डागं विकतो.
महालक्ष्मींच्यासाठी पानाचं विडे लागतात आणि त्या पानाच्या विड्यासाठी कमीत कमी दहा ते पंधरा डाग यांनी पानाचे आणलेले आहेत. आणि आता कितीपर्यंत आता कितीपर्यंत तुम्ही विकलेले आहेत?
आतापर्यंत सात डागं विकलेत, आणखी आठ डागं शिल्लक आहेत.
सात डाग त्यांनी आतापर्यंत विकलेले आहेत, आणखीन आठ दहा डाग त्यांच्याकडे शिल्लक आहेत. मिठाई म्हटलं की सगळ्यांच्या तोंडामध्ये अक्षरशः पाणी सुटतं. अशाच प्रकारचे एक स्वादिष्ट आणि चवीचे इथं मिठाई आहेत आणि हेच मिठाई राजस्थानचे एक व्यापारी आहेत, यांनी हे मिठाईचं दुकान ठेवलेलं आहे. भैया, कितने सालों से यहाँ पे दुकान लगा?
पस्तीस सालों से, पस्तीस, हाँ पस्तीस, हाँ हर हर साल लगाता है, हर साल।
पस्तीस सालों से. और इसी तरह से मिठाई आप हर साल लगाते हो और ग्राहक कैसा है?
ग्राहक अच्छा है, हाँ अच्छा है टाइम,
अच्छा है. और जो भी आपने बनाया है ये अच्छा माल है?
हाँ अच्छा माल, एक एक नंबर माल है, हर साल है और मतलब हर साल बिकता है, अच्छा, लेकिन टेंशन नहीं।
अच्छा है. प्रत्येक वर्षी आम्ही माल बनवतो, प्रत्येक वर्षी विकतो आणि प्रत्येक वर्षी आम्हाला ग्राहकांचा देखील प्रतिसाद चांगल्या प्रकारे भेटतो, असं देखील बाहेरून आलेले राजस्थानचे व्यापारी देखील बोलतात. सण उत्सव म्हटलं की तिथं फुलांची आरास आली आणि अशाच प्रकारची फुलं हे पाठीमागं ज्या काही सणासाठी लागणार आहेत हे पाठीमागं दुकान लागलेलं आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं फुलांचे हार ह्या मोठ्या प्रमाणात त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले आहेत आणि हारांची देखील मागणी या ठिकाणी या उत्सवाला खूप महत्त्वाची मानल्या जाते. आणि ह्याच किरसुनीसाठी जे काही एक किरसुनीचा व्यवसाय करतात हे देखील आपल्याबरोबर आहेत. भैया, मला सांगायचं की किती वर्षापासून तुम्ही किरसुनीचा व्यवसाय करता?
आमचे वडील आजवर करत होते व्यवसाय, त्यांच्यानंतर मी करतोय.
बरं, यावर्षी या किरसुनीला काय म्हणजे काय महत्त्व दिलंय, काय स्थान काय आहे?
लक्ष्मीपूजन.
लक्ष्मीपूजन.
हम्म.
म्हणजे आता ग्रामीण भागामध्ये या किरसुनीला लक्ष्मी असं संबोधलं जातं.
हो.
मग ही लक्ष्मी अशी किती प्रकारची आणि किती गेलेले आहेत आणि कशी काय विक्री काय याची?
आता सध्याला आम्ही ही लांब झाडू एकशे वीसला सांगून एकशे दहा शंभरला देतो. ही एकशे दहाला सांगून शंभरला विकतो.
शंभर.
हम्म.
कसा प्रतिसाद कसा यंदा ह्या उत्सवाला, गौरी गणपतीच्या उत्सवाला हा किरसुनीचा प्रतिसाद कसा गिरायकांचा तुम्हाला?
भरपूर आहे, चांगला चांगला.
भरपूर आहे. आज गौरी पूजनचा शुभ मुहूर्त आज पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते चालू होतं आहे आणि संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. आणि याच आजच्या या शुभ मुहूर्तावरती या अकलूज शहरामध्ये अशी सजावटीचं सामान असेल, फळांचं असेल किंवा या गौरीपूजनासाठी लागणाऱ्या ज्या काही वस्तू असेल या वस्तूंसाठी अक्षरशः अकलूजमधील बाजारपेठ ही फुलली आहे.
गणेश चतुर्थीच्या उत्सवात अनेक घरामध्ये अशा ज्येष्ठ गौरींचे पूजन केले जाते. गौरींना पहिल्याच दिवशी हे भाजी आणि भाकरीचं नैवेद्य दिल्या दिल्या जातं. दुसऱ्या दिवशी याच गौरींचं पूजन केलं जातं. या पूजनामध्ये अनेक प्रकारची फळं असतील, मिठाई असेल, अशा प्रकारचं नैवेद्य त्या ठिकाणी दाखवलं जातं. आणि तिसऱ्या दिवशी ह्याच गौरींचं हे विसर्जन केलं जातं, त्यांना निरोप दिला जातं. खरं म्हटलं तर घरामध्ये देवी गौरीचं आगमन झालं तर सुख, समृद्धी, ऐश्वर असं संपत्ती अशा प्रकारचं एक संबोधलं असं म्हटलं जातं. देवी गौरींची मूर्ती म्हटलं की दोन मूर्त्याचं आगमन या ठिकाणी आज केलेलं आहे. अकलूजमधील ही बाजारपेठेतलं तुम्हाला वास्तविक आम्ही दाखवलेलं आहे. आपल्या देखील शहरामध्ये अशा प्रकारचं उत्साहात वातावरण आहे का, आम्हाला देखील कमेंट्सद्वारे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं आमच्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच आमच्या दररोजच्या अपडेट न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. व्हिडिओ जर्नलिस्ट आमिर मोहोळकरसह मी नौशाद मुलानी, Times nine Marathi, Akluj.